दत्त महाराजांच्या आशीर्वादामुळेच राजपथ ग्रुप इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये अग्रभागी. जगदीश कदम. राजपथच्या वतीनं नृसिंहवाडीत गाय व पृथ्वीच्या सुंदर कलाकृतीची उभारणी. राजपथ ग्रुप गेल्या तीस वर्षापासून इन्फ्रास्ट्रक्चर या क्षेत्रात काम करत आहे. दत्त महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या राजपथ ग्रुपने सलगरे ते हेरवाड या मार्गाचं काम करू शकलो. या आशीर्वादाचे फलित म्हणून येथील मुख्य कमानीसमोर गाय आणि पृथ्वीच्या सुंदर कलाकृती उभारण्याचा योग आम्हाला लाभला, हे आमचे भाग्य आहे, असे प्रतिपादन राजपथ ग्रुपचे प्रमुख आणि दौंड साखर कारखान्याचे चेअरमन जगदीश कदम यांनी केले.
राजपथ ग्रुप पुणे, ग्रामपंचायत नृसिंहवाडी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र नृसिंहवाडी मुख्य कमानीसमोर गाय व पृथ्वी या सुंदर कलाकृतीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी केलं. प्रारंभी जगदीश कदम व राहुरचे माजी आमदार चंद्रशेखर कदम व सर्वच पदाधिकाऱ्यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. दत्त देवस्थानच्या वतीनं प्रमुख पाहुणे यांना दत्त महाराजांची प्रतिमा भेट स्वरूपात देण्यात आली. यावेळी राहुरचे माजी आमदार चंद्रशेखर कदम, शिवनाथ ढाकणे, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, अभिजित जगदाळे, उपसरपंच रमेश मोरे, अनंत धनवडे, सागर धनवडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता Pol, general manager Prashant Chavan, Vasantrao Pudale, Trupti Naik, project manager Prashant Todmal, Bahubali Gadve, Shivaji Sathe, Ajit Suryavanshi यांच्यासह राजपथ ग्रुपचे अधिकारी, कर्मचारी आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार दर्शन वडेर यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.